नमस्कार, जय भवानी, जय शिवराय. मी Pandurang kolage आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहो. मी तुम्हाला आज तळ्यामधले काही पक्षी दाखवणार आहो. मित्रांनो, हा जो दिसतो तो हा बहिरससाना म्हणून ओळखला जाणारा पक्षी आहे. सकाळच्या वेळेमध्ये तो खांबावर कसे आपल्या शिकारीसाठी टक मारून बसलेला आहे ते आपण पाहू शकता. त्याचसोबत आजूबाजू आजूबाजूच्या परिसरामध्ये चिमणी पण बसलेली दिसत आहे. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता की तळ्याच्या काठी सकाळ सकाळच्या वेळी किती पक्षी बसलेले आहेत हे पहा. हे पहा सोबत. हा पक्षी गिधाड नावानं ओळखला जातो. हा पाण्यामध्ये मासे शोधण्याच्या नादात आहे. तुम्ही पाहू शकता. त्यासोबत बदकही पाण्यामध्ये आहेत. हा टिवटिवी नावाचा पक्षी आहे मित्रांनो, हे पहा. नर आणि मादी हे दोन पक्षी आहेत. हे पहा. चुंच मात्र लाल दिसते मित्र व्हायचे. अगदी जवळून तुम्ही पक्षी पाहू शकता. सकाळ सकाळच्या वेळीमध्ये पक्षी हे खाण्याच्या नादामध्ये आपल्याला आढळून येतात.
हे पाहता हो बदक. बदक आपल्या पिल्ल्याला घेऊन पाण्यामध्ये कसे तरंगत आहे ते पहा. माझा दररोजच काहीतरी नवीन व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न असतो मित्र. हे पहा.